माझ्या सर्व कळमनुरी विधानसभेच्या बांधवांनी भगिनींना माझा जय महाराष्ट्र. जो काही व्हिडिओ आपल्या इकडे जो फिरतोय, जो एडिट करून फिरवला जातोय, हा एक त्याच्यातला उगा एक बोलण्याचा पॉईंट धरून हा व्हिडिओ व्हायरल केला जातो आहे. माझं मत असं सांगण्याचं होतं की अजित मगरला मतदान करणे म्हणजे मतदान वाया घालणे होय किंवा त्याचा फायदा बांगरला होऊ शकतो. त्यामुळं अजित मगरला मतदान करू नका. त्याला जर मतदान केलं तर ते सरळ सरळ बांगरलाच केल्यासारखं होते. आणि मग असं जर कोणाला करायचं असेल, जर आपलं मतदानच वाया घालायचं असेल तर त्याच्यात काय फायदा होणार आहे का? हा त्यामागचा बोलण्याचा उद्देश होता. बांधवांनो, आम्ही रात्रंदिवस एक करतोय. बांगर हा गद्दार माणूस आहे, तो पडला पाहिजे आणि त्यासाठी आपला एक निष्ठावान माणूस जो सर्वसामान्याचा माणूस आहे, आपले टारफे साहेब. उद्याच्या आपण टारफे साहेबाला काही आमदार म्हणून मतदान करत नाही आहेत, आपण टारफे साहेबाला उद्याचा मंत्री म्हणून मतदान करत आहे. बांधवांनो, आपल्याला हात जोडून विनंती करतो, मी रात्रंदिवस एक करताय, खूप जागी सगळीकडे जाऊन फिरत आहे आणि आपल्याला हात जोडून विनंती करतो, कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका. कोण्याही परिस्थितीत टारफे साहेब आपल्याला काढावं लागतात, या गद्दाराला धडा शिकवावा लागतो आणि ते आपण सगळेजण करशाल अशी आपल्याला आग्रहाची विनंती करतो. उद्याच्या वीस तारखेला कोण्याही परिस्थितीमध्ये आपल्याला टारफे साहेबाला इथून निवडून आणायचं आहे आणि उद्धव साहेबाचे हात बळकट करायचे आहेत. उद्धव साहेबाला ज्यांनी धोका दिला तो माणूस निवडून नाही आला पाहिजे आणि आपले मतदान पण वाया नाही गेलं पाहिजे. माझ्यासोबत टारफे साहेबांची साथ उद्या आपल्या कळमनुरीचा विकास करण्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे. त्यामुळे ते आपण सगळेजण कराल. कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका, या शब्दाच्या फेऱ्यामध्ये जाऊ नका. आपण सगळ्याला सगळेजण एक मुखानं एकजुटीनं उद्या आपण या बांगरला पाडून आपल्या टारफे.